श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय ४. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्ये नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महांकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीश एकतत्व आहा खास. तोयवारी म्हटल्यास काय जली भेद होतो? तैसी तुमची आहे स्थिती, तंतोतंत जगतपती. जैसी ज्याची मानेल मती, तैसा तो तुझ पाहत. अनन्य भावे पाहता तू पावसी आपुल्या भक्ता. माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू, नको माया पातळ करू. तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ. प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षतृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षतृतीयेचा दिवस वराडातील लोकांस विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले कौतुक लीला करावया. बालका म्हणती गजानन चिलीम द्यावी भरोन, तंबाखूची मजकारण विस्तववरी ठेवोनिया. सकाळपासून ऐसेच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली. चिलीम अव भरू लागली, तंबाखू आत घालोनिया. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. काकी चूल पेटण्याला अवकाश होता विभूत हो. पोरे चित्ती विचार करती आपापसात निश्चिती. कशी करावी यासी युक्ती, विस्तव पाहिजे चिलिमेला. मुले पाहून चिंतातूर बंकट करी मधुरोत्तर. अरे जानकी राम सोनार आहे वेटाळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे. दुकान ते चालण्याबरवे विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी. ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमेसा. जानकी राम रागावला, लेकरांसी बोलता झाला. अक्षतृतीयेच्या सणाला then कोणा विस्तव मी? पोरे म्हणाली त्यावर, जोडोनी आपुले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थांना. महाराज श्री गजानन देवाचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जातसे. साधू प्रती काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता. उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून. ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी. चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज. ते सोनारे न ऐकिले, अद्वा तद्वा भाषण केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांसी, गजानन कशाचा पुण्यराशी? त्या चिलमी बहात्तरासी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्या परी चाळे करीतो, पितो पाणी गटाराचे. जात गोत नाही त्याला, ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमीसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वे कान करी विस्तवाते निर्माण. साधूनाथ जालंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी गरगर ना हिंडले कदाते.
जा जा उभे न राहा येथ, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत. नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली, महाराजांसी निवेदिली. हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात, ती ऐकता हास्यवदन करीत झाले दयाघन. नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपुल्या हाती भले. बंकटलालासी बोलले, काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया, थोडे थांबा परमसदया, विस्तव देतो करुनिया, काडी घासून आता मी. काडी घासल्या वाचुनी कदान प्रकटे अग्नी. म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणेवर, तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीस धरिले. चिलमीचियावरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रकट झाला वैश्वानर, काडी नुसती धरतावरी. काडी प्रति विस्तवाचा अंशही नवता साचा. हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैशीच राहिली, चिलीम तीही पेटली, कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व, उगीच नवते थोतांड मत. आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला, जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे. असो भोजना बैसली पंगत, चिंचवणे वाढले द्रोणात. तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नानापरी, बुचबुचाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून, अवघ्या अन्ना ते टाकून. सोनार बसला अधोवदन, कारण काही समजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले. मग त्या कोडे उमगले, ऐसे वाया मीच कारण. मी न साधूसी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणिली. गजानन जान्हवी नीर, मी त्या मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर, मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन, मी त्या मानिले वेडा पूर्ण. कल्पतरू कारण, मी बाबूळ मानिली. गजानन हा चिंतामणी, मी लेकिली गार जाणी. गजानन हा कैवल्यदानी, मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, वा कैसा साधिला दावा. माझ्या हातून संत सेवा होवो ना तू दिलीस. मसी असो हा धिक्कार, मी भारभूत साचार. जन्म पावलो भूमीवर, द्वयपायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली. सुयोगाची दवडली वेळ आलेली म्याकरे. काही असो आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू. पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मंतूची मागावया. ऐसा विचार करोनी सवे घेऊनी चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित, जेणे झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हावया कृत्य, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला. पोरे मागत असता भला समर्थांच्या चिलमिस्तव. त्याचेच हे आहे फळ, चिंचवणे नासले सकळ. हे ऐकून बंकटलाल बोलू लागला येणे रीती. तुम्ही न चिंचोके पाहिले, ते असतील किडलेले. म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणे वाटे मला. सोनार म्हणे ऐसी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका. नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? मी जी चिंच फोडिली तिची टरफले अजून पडली. चिंचोक्यांची रास झाली, मर्जी असल्या पहा चला.
आता इतकीच विनंती आहे शेटजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मंतूची मागेन अनन्य भावे करून, साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की. समर्थांपुढे भीत भीत जानकी राम गेला त्वरित. घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था. आणि म्हणाला दयाघना, तुला येओ माझी करुणा. मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावात. ज्याची होती मजला भ्रांत ती त्वा आज निवडिली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून. समर्था आजपासून मी नटवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर. तुझे चिंचवणी आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी. पहिला प्रकार मावळूनी गेला होता ते धवा. अवघ्यांप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावांमध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाका या कवणाते. चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकाही श्रोते. ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदरे जोडून हात, दृष्टी ठेवून पायांवरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालिती वारा समर्था कारणे, कोणी वाटिती खडीसाखर, कोणी गळ्यात घालिती हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूंच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कानोले उतरंडीला आहेत तुझ्या ते आणजा. चंदू बोले कर जोडून, आता कानोले कुठून, इच्छा असल्या तळून ताजे आणि तो गुरुराया. तै महाराज वदले वाचे, नाही कारण ताज्याचे, पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया. जा वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेड्या यत किंचित. त्या मुकीन चंदू प्रती लोक अवघे बोलती, जाये पाहून शिखरगती, खोटे न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला. दोन कानवले उतरंडीला आहेत काय रंभोरू. ते बोले अंगना, होऊन गेला एक महिना. आता कानवले आपल्या सदना मिळतील कशाचे. अक्षतृतीया दिवशी भले कानवले मी पतिराया केले. ते न आता राहिले, संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करीते, समर्थांस्तव तळून देते. ही पहा मी ठेविते कढई नाथा चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार. नको पाहण्या बाजार कानवल्याच्या साहित्यासे. चंदू बोले त्यावरी, ताजे नकोत सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले, तेच मी तुझ निवेदिले. आठवण करून चांगले पहा काही येधवा. ऐसे ऐकता पतिवचन कांता गेली घोटाळून, करू लागली शोधन कानवल्याची चित्तांतरी. कानवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता. उघड म्हणे थांबा नाथा सत्यगिरा समर्थांची. दोन कानवले होते उरले, ते मी उतरंडीस ठेविले. त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलाकी. त्यास महिना होऊन गेला असेल बुरसा वरी आला. ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र.
ऐसे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व दांडोळली. कान्हवले ते ठेवलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून, तो दृष्टीस पडले तिच्या दोन. कान्हवलेचे सुकून गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला श्रोते त्या कान्हवल्याला. बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून उभयतांचे हर्षले मन. धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कानवले घेऊन आला, समर्थांसी अर्पिता झाला. लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान यांसी अवघे कळतसे. चंदूच्या त्या कानवल्यासी सेविते झाले पुण्यराशी. रामशबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली गाव परियेसी. तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्याचे साठावर, अवयव झाले क्षीण फार. तरुणपणी संसार हेच होते ब्रह्म ज्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी. ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासी न कोणे उरले, कांतापुत्र मरून गेले. म्हणून विरक्त जाहले मन तयाचे संसारी. जी का होती चीजवस्त ती अवघी केली फस्त. म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला. आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझ वाचोन. माझे हे अरण्यरुदन तुजवीण देवा कोण ऐके. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी. गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्याते त्यागून. वदनी वदे नारायण खंडन पडे तयाला. ऐशापरी एक गेला दिवसभरी नाही उठला. तै महाराज वदले तयाला, हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण कान केले मागे जाण. प्राणदेहाते सोडून जाता वैद्य बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करिसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस आटाआटी, ते अवघे गेले शेवटी टाकोनिया तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून. त्या कर्माची तुझला कोण फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करी मनी. तेन माधवे ऐकिले हट्टासी ना सोडिले. यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनास चला सदनी अन्नावीण राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला. समर्थांच्या सान्निध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही. कौतुक ते लवलाही स्वामी गजाननांनी. रूप धरले भयंकर दुसरा यमाजी भास्कर. आपसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेणे माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड. बुडबुडा आला तोंडासी शब्द फुटेना वाचेसी. ऐशा पाहून स्थितीसी समर्थे धरिले सौम्य रूप. आणि बोलले गर्जोन, हेच का तुझे धीटपण? तू काळाचे भक्ष जाण, असाच खाईल काळ तुला.
त्याची चुणूक दाखवली, पुढची स्थिती जाणवली, तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनये बोलता. यमलोकाची नको वार्ता, तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित, द्या धाडून वैकुंठात. हेच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेख राहते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुअशी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होते यमलोकनाथ यासी. असे ऐकता भाषण समर्थे केले हास्यवदन. महापतिता पावन साधूच एक करीती की. श्रीमन्नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण, आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ करीतो तुझ्या मी. माधव म्हणे गुरुराया, नको मला आयुष्य सदया. ओखटी ही प्रपंच माया, त्यात पुन्हा गोवू नका. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागसी ते मी दिले. आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला. त्या वर्णन्या वाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण. कित्येक बोलू लागले जन, उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडे चार करी जनकल्पना नाना परी. उठत्या झाल्या त्या अवसरी, त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसान समर्थांसन्निध झाले जाण. चुकले त्याचे जन्ममरण श्री गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदिली आपुल्या शिष्यवर्गांते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्रजागर येथे करवा. वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस मीठ लावा. एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणांते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले. ऐसे वैदिक नाही उरले शेगावी या आपुल्या. सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच. ब्राह्मण मिळविण्याची साच आमचा उपाय याते नसे. महाराज म्हणाले त्यावरी, करा उद्या तयारी. ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता. झाली तयारी हा हा म्हणता, 100 रुपये झाले जमा. सामान सर्व आणिले, चंदनाचे उटणे केले, त्यात केशर कालवले, तैसा आणखी कापूर. दोन प्रहराचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला. जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली. दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पुरवी रमानाथ. कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी. अजून परी शेगावासी वंशज त्यांचे करीती हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. साधकासी दावो पथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थ अध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.